हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे मनापासून धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे आभार. मी आज खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, जी आपल्याकडे बाप्पा आले की आपल्याला सगळीकडे दिसते, ती म्हणजे मिक्स भाजीचा वाटा. तर मला ना दोन तीन वेळेस कमेंट आली की ताई मिक्स भाजीचा वाट्याची भाजी दाखवा, वाट्याची भाजी दाखवा. तर म्हटलं आता आलेली बाजारात तर लगेच आज दाखवून देऊ. ही भाजी ना गणपतीच्या दहा दिवसात केव्हाही आपण करून बाप्पाला नैवेद्य दाखवू शकतो, किंवा मग जेव्हा आपल्याकडे गौरी गणपतीचा महानैवेद्य असतो, महापूजा असते ना, तेव्हा पण आपण ही भाजी करतो. तर बघा खूप छान अशी भाजी आता मिळते सध्या बाजारात, आणि ही खावी पण, कारण ही सगळ्या भाज्या मिक्स असतात म्हणून. तर मी बाजारात आणल्यानंतर ती सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ निवडून घेतलेली आहे. म्हणजे जसं की आता मोठे मोठे जे असतात ना, सुरण किंवा मग कारलं, अशा मोठ्या फोडी येतात ना, तर त्याच्या तुम्ही छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या, नाहीतर मग काय होतं, काही भाजी शिजते आणि काही भाजी शिजत नाही. तर ती छान आता आपल्याला स्वच्छ निवडून झाल्यानंतर धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, त्यानंतर दोन चमचे दाण्याचं कूट आणि एक चमचा खोबरं. आता हे सगळं आपल्याला छान मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर असं बारीक करून घ्यायचंय. मी असं कोरडच बारीक करून घेतलेलं आहे, पाणी घातलेलं नाहीये. बघा आता मी भाजी पण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मला आठवतं आमच्या आजीकडे ही प्रत्येक भाजी सेपरेट केली जायची पहिले, म्हणजे महालक्ष्मींच्या वेळेस सोळा भाज्या एकत्र वेगवेगळ्या केल्या जायच्या आणि बाप्पासाठी एकवीस भाज्या वेगवेगळ्या केल्या जायच्या. तर आपण हल्ली एवढं नाही करत, वेळही नसतो आणि खातही नाही मुख्य म्हणजे कोणी करून पण, म्हणून आपण काय करतो, सगळी हल्ली अशी एकत्र भाजी येतो आणि तीच आपण करतो. आता ती भाजी मी छान कुकरमध्ये खूप पटकन होते, तुम्ही पाहिजे तर कढईत पण करू शकता, पण कुकरमध्ये अगदी पटकन होते. आपल्याला वेळही खूप त्यावेळेस कमी असतो की पटकन सगळ्या गोष्टी व्हाव्या असं वाटत असतं, म्हणून मी कुकरमध्येच करते. तेल टाकून घेतलेलं आहे मी. त्यानंतर टाकायचं आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हा माझा छोटा चमचा आहे, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि आपण वाटण केलेलं हिरवं. आता एकच मिनिट छान परतलं की टाकून घ्यायची आपल्याला आपण स्वच्छ धुवून ठेवलेली भाजी.
खूप सोपी करायला आहे, खायला खूप छान लागते आणि खूप पटकनही होते. आता एक दोन मिनिटं छान फोडणीवर परतली की त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे बघा, खूप नाही मी पाणी टाकलेलं. अर्धा ते पाऊण चमचा मीठ, मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. मी इथे पावशेरच भाजी घेतलेली आहे. एक चमचा धने जिऱ्याची पावडर, आपण मिरची पण वापरलेली आहे त्यामुळे एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा आपला साठवणीतला काळा मसाला. आता छान अशी मिक्स करून घ्यायची, हलवून घ्यायची भाजी आपल्याला. थोडासा मी गूळ टाकून घेतेय, गूळ ऑप्शनल आहे, तुमच्याकडे आवडत असेल तर टाका, पण टाकलं की भाजीला चव छान येते. आता मीडियम गॅसवर आपल्याला एकच शिट्टीत ही भाजी होते, एक शिट्टी करून घ्यायची. बघा किती सुंदर अशी भाजी आपली तयार झालेली आहे, खायला एक खूप छान लागते. या पद्धतीने वाटण करून जर तुम्ही केली ना भाजी, खूप मस्त भाजी लाग तयार होते आणि अगदी पटकनही होते. फक्त पाचच मिनिटात कुकरला जर तुम्ही केली, आपल्याला घाईची वेळ असते या सणासुदीच्या दिवसात, कुकरला जर केली तुम्ही तर अगदी पाचच मिनिटात भाजी खूप छान अशी तयार होते. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.